आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. देशातील एकशे चाळीस कोटी लोकांना अन्नधान्य कोण पुरवीत असेल तर देशातील शेतकरीच. परंतु असे ऐकले जाते की शेतकरी हा अत्यंत अन्यायग्रस्त घटक आहे. त्यात बऱ्याच प्रमाणामध्ये सत्यता ही आहे, परंतु शेतकऱ्याकडे परीक्षणाच्या दृष्टीने पाहिले तर बऱ्याच गोष्टी आश्चर्यकारकरित्या आपल्यासमोर येतात. नमस्कार, मी रमेश, पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. निसर्ग, शेती आणि शेतकरी या विषयावर आजचा हा व्हिडिओ तयार करून बघतोय. हा विषय माझ्यासाठी पहिल्यांदाच आहे, कितपत लोकांना आवडतो हे बघूयात. शेतकरी हे पूर्वी आपले व आपल्या कुटुंबाला लागणारे धान्य तसेच वर्षभरासाठी लागणारा खर्च याचे गणित करूनच मग उरलेल्या धान्याची विक्री करायची आणि म्हणूनच शेतकऱ्याला सधन म्हणून ओळखले जायचे. उत्तम शेती, मध्यम व्यापार व कनिष्ठ नोकरी ही म्हण प्रचलित होती. मग आत्ताच नेमके शेतकरी अडचणीत का आले, नक्की काय झालं, कुठे चुकत गेले, याला थोडक्यात उत्तर नाही म्हणा, परंतु काही मुद्दे या ठिकाणी मी मांडणार आहे. एकोणावीस आणि विसाव्या शतकामध्ये विज्ञान प्रगत झाले, औद्योगिक क्रांती झाली, विज्ञानाची घोडदौड सुरूच राहिली आणि औद्योगिक विकास होत गेला. मानवाला त्याचे अनेक फायदे झाले. औद्योगिक व आर्थिक विकास ज्यामुळे शक्य होतो अशी विचारधारा प्रभावी बनली आणि या विचारधारेचा प्रभाव शेती आणि शेतकऱ्यांवरही पडला. कीड कशी मारायची, जमिनीतून अधिकाधिक उत्पन्न कसे काढायचे, तिच्यातून जास्तीत जास्त पाणी कसे उपसायचे, ही विचारधारा पुढे येऊ लागली. जमीन, पाणी, हवा, निसर्ग एवढेच नव्हे तर प्राणी ही सगळी आता इनपुट झाली आणि आर्थिक फायदा हेच एकमात्र आउटपुट मोजले जाऊ लागले. या विचारधारेमुळे शेतकरी या सगळ्या प्रभावाखाली आले. शेतीकडे आज सगळेजण औद्योगिक यंत्रणेप्रमाणे पाहू लागले. जसे औद्योगिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून कच्चा माल टाकला, मजूर लावून प्रक्रिया केली की उत्पादन निघते, तसेच शेतीतून निघावे असे प्रयत्न होत आहेत. पण शेती ही एक जिवंत गोष्ट आहे, जमीन ही एक जिवंत व्यवस्था आहे. कोणत्या पिकाला कोणते खत घालायचे, कोणत्या किडीसाठी कोणते औषध वापरायचे, फक्त एवढेच ऐकू येते आणि कंपन्याही आपल्या प्रॉडक्टचे मार्केटिंग करताना दिसते. मात्र यातून जमिनीचे, पाण्याचे, प्राण्यांचे शोषण होत आहे. वर्षानुवर्षे ऊसाची लागवड करून आणि त्यासाठी दिलेले बेसुमार पाणी यामुळे अनेक ठिकाणच्या जमिनी क्षारपड झालेल्या आहेत.
आपल्या शेतातून आपल्या गरजा जास्तीत जास्त भागवाव्यात हा विचार आता जुना झालेला, मागे पडलेला आहे. शेतकऱ्याकडे खाण्यासाठी त्याच्या स्वतःच्या शेतातलं धान्यच नाही, भाजीपाला नाही, फक्त काय आहे नगदी पिके, फळं सुद्धा नाहीत. बाजाराकडे तोंड करून बसले आहेत शेतकरी. आजचा शेतकरी आंदोलन करीत आहे, पण स्वतःच अन्न स्वतःच्या शेतात पिकवित नाही. बाजारपेठेवर सर्व त्या भरवशावरच अवलंबून आहेत. आपल्या गरजा भागवण्यासाठी सगळं विकत आणायचं. आपण सध्या सगळीकडे स्त्री भ्रूण हत्याविषयी ऐकतो. स्त्री गर्भाची हत्या करणारे डॉक्टर हे नराधम आहेत व ती कुटुंबे ही अज्ञानातून भयानक अन्याय करत आहात असे सर्वांनाच वाटते. पण आजूबाजूला बघा, म्हशीला रेडा झाला आणि तो जगला असे किती आढळते. रेडा असेल तर त्याला खायला देत नाही, उपाशी मरतो किंवा त्याला कत्तल खाण्याची वाट दाखवली जाते आणि रेडी असेल तर तिला खायला देतात. मला हव्या त्या जमिनीच्या तुकड्यावर, मला हवे ते, मला हव्या तितक्या प्रमाणात आणि हव्या त्या गुणवत्तेची, मला हवे तेव्हा उगवले पाहिजे या उद्देशाने केलेला उपद्व्याप म्हणजे शेती. म्हणून तो एक निसर्गावर विजय मिळवूनच करता येणारा धंदा आहे. निसर्गावर विरोधीच म्हटले तरी चालेल. शेवटी माणूस म्हणजे शेतकरी खरंच जिंकेल असं वाटतं? याला काही उत्तर काय? हे सगळं इतकं चुकत गेलं तर आता नक्की बरोबर काय? शेवटी शेती ही निसर्गावरच अवलंबून आहे हे विसरून चालणार नाही. पुन्हा एकदा असाच एखादा सुंदरसा विषय घेऊन पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.